खरीप हंगामात चंद्रपूर जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी मिरची पिकाची लागवड केली. गतवर्षी मिरची पिकाला पस्तीस हजारांपर्यंत भाव मिळाला होता, परंतु यावर्षी मिरचीचे भाव पाच हजारांवर येऊन ठेपले असल्याने मिरची उत्पादक शेतकरी चांगलाच हवालदिल झालेला दिसून येत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये नगदी पीक म्हणून मिरची पिकाची लागवड केली. वार्षिक आर्थिक बजेट डोळ्यासमोर ठेवून मिरचीकडून औषध फवारणी करून मिरचीचेच पीक उभे केले. मागील वर्षी पस्तीस हजारांपर्यंत गेलेला मिरचीचा भाव यंदाही किमान वीस पंचवीस हजारांपर्यंत मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना होती. पण गतवर्षीचे चित्र आता पंधरा दिवसातील काळात काही वेगळेच बघायला मिळाले आहे. लाल मिरची नागपूर मार्केटला नेली असता त्या मिरचीला पाच ते सहा हजारांपर्यंत भाव मिळत असल्याने उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकरी चिंतेत आहे. खतांचा, औषधांचा, बी बियाणांचा, निंदन, फवारणी, तोडणी खर्च निघत नसल्याने शेतकऱ्यांच्या घरातील आर्थिक बजेट कोलमडले आहे. पाच हजार रुपये मिरचीला भाव मिळत असल्याने पुढील हंगामात आता कोणते पीक घ्यायचे हा देखील प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे.